लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकानंतर पक्षांमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आलेली आहे. नाशिकमध्ये shivsena पक्षात उघडपणे गटबाजी सुरू असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. दरम्यान अयोध्येमधील रामलल्लांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनाच्या वर्षपूर्तीच्या जाहिराती या सर्वत्र झळकत आहेत आणि याच जाहिरातीच्या माध्यमातून नाशकात shivsena पक्षात असलेली गटबाजी उघड झाली आहे. आज रामलल्ला मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठापना वर्षपूर्तीच्या निमित्तानं नाशकातील kalaram mandir आत शिवसेनेकडून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या संदर्भात सर्व वृत्तपत्रात जाहिराती देण्यात आलेल्या आहे. तसेच शहरात ठिकठिकाणी बॅनर्स देखील लावण्यात आलेला आहे. मात्र या बॅनर्सवरून आणि जाहिरातीमधून शिवसेनेचे उपनेते जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांचं नाव वगळण्यात आलेलं आहे. इतर सर्व नेते पदाधिकाऱ्यांचं नाव असताना अजय बोरस्ते यांचं नाव वगळण्यात आल्यानं अंतर्गत गटबाजी आता चव्हाट्यावर आलेली आहे. दरम्यान ही गटबाजी गेल्या लोकसभा निवडणुकीपासूनच सुरू होती अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. मात्र आता ही गटबाजी जाहिरातीतून उघड झाली आहे. मात्र या गटबाजीबाबत दोनही गटाकडून मौन पाळण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.